नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी व्यस्त प्रमाण हे घटक शिकत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण समप्रमाण हा घटक शिकलेला आहोत. आता आपण त्याच्या पुढचा घटक म्हणजेच काय, व्यस्त प्रमाण. समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण हे दोन घटक आपण बघत आहोत. समप्रमाण आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी त्या व्हिडिओची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देतो, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ बघा. आता आपण या ठिकाणी व्यस्त प्रमाण हा घटक बघणार आहोत. हा घटक बघण्या अगोदर जर तुम्ही जर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला आवडल्यानंतर या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे. तर बघा आता व्यस्त प्रमाण, आता व्यस्त प्रमाण म्हणजेच काय, तर इनव्हर्स. इनव्हर्स म्हणजे काय, रिव्हर्स. आता बघा, आता काही मुलं आहेत, आता काही मुलांना एक वृक्षारोपण करण्याचं काम दिलेलं आहे. वृक्षारोपण म्हणजेच काय, आपण रोपं लावतो, बरोबर आहे. मग ते वृक्षारोपण करण्याचं काम दिलेलं आहे, तर ते वृक्षारोपण करण्यासाठी नव्वद खड्डे खाणायचे आहेत आपल्याला. नव्वद खड्डे खाणायचे आहेत म्हणजे पाडायचे आहेत. नव्वद खड्डे आपल्याला काय करायचे आहेत, काढायचे आहेत. म्हणजे नव्वद खड्डे खाणायचे आहेत म्हणजे काय, नव्वद रोप आहेत आपले. समजा वृक्षारोपण करण्यासाठी नव्वद रोपं आणलेले आहेत आणि त्या नव्वद रोपांना आपल्याला काय करायचे आहेत, नव्वद खड्डे खाणायचे आहे. लक्ष द्या, व्यस्त प्रमाण कशाला म्हणायचं हे आपल्याला ह्या ठिकाणी अगोदर शिकायचं आहे, नंतर ह्याच्यावरचे उदाहरण आपल्याला सोडवायचे आहे. नव्वद खड्डे खाण्यासाठी आपल्याला एकूण पंधरा मुलांची निवड केली, म्हणजे पंधरा विद्यार्थ्यांना सांगितलं, पंधरा विद्यार्थी, या पंधरा विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही वृक्षारोपण करायचं आहे आणि वृक्षारोपण करण्यासाठी आपण एकूण नव्वद रोपं आणलेले आहेत आणि नव्वद रोपं आणण्या आणल्यामुळं आपल्याला किती एकूण नव्वद खड्डे खाण्याचे आहेत. तर या मुलांना नव्वद खड्डे खाणण्यासाठी, या मुलांना नव्वद खड्डे खाणण्यासाठी किती दिवस लागणार आहेत, तर बघा डायरेक्ट नव्वद छेद पंधरा लिहायचं, म्हणजे नव्वदला या पंधराने भागायचं, पंधरा सक्के नव्वद, म्हणजेच या मुलांना सहा दिवस लागणार आहेत. किती, सहा दिवस.
नव्वद खड्डे खणण्यासाठी एकूण सहा दिवस लागणार आहेत. आता समजा हेच काम नव्वद खड्डे खणण्याचं काम आता पहिल्यांदा आपण पंधरा मुलांना दिलं तर आपण आता या ठिकाणी दहा मुलांना देऊया. किती? दहा मुलांना, म्हणजे दहा विद्यार्थ्यांना देऊया. मग आता इथं बघा, इथं पंधरा विद्यार्थी होते त्यावेळेस सहा दिवस लागले. आता इथं दहाच विद्यार्थी आहेत, म्हणजे इथं विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली, पण खड्ड्यांची संख्या कमी झाली का? नाही, खड्ड्यांची संख्या तेवढीच आहे. फक्त आपणाला इथं विद्यार्थ्यांची संख्या कमी केली, पण सम प्रमाणात असं नव्हतं, दोन्ही ठिकाणाचं बदलत होतं. सम प्रमाणामध्ये कसं होतं, नव्वद जरी बदललं असतं, इथं पंधरा ठिकाण दहा बदललेलं आहे असं झालं असतं, दोन्ही ठिकाणचं जर संख्या बदलली असती तर ते समप्रमाणाचं उदाहरण झालं. पण इथं खड्ड्यांची संख्या तेवढीच आहे नव्वद, पण इथं विद्यार्थ्यांची संख्या पंधरा ऐवजी दहा केली, म्हणजे ते विद्यार्थी पंधरा होते पहिले, पंधरा विद्यार्थ्यांना सात दिवस लागले, तर आता ह्या दहा विद्यार्थ्यांना किती दिवस लागणार आहेत? नऊ दिवस लागणार आहेत. दहा नव्वे नव्वद, नऊ दिवस लागणार आहेत. खड्ड्यांची संख्या तीस, पण विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे काय झालेलं आहे, इथं दिवस वाढले, संख्या कमी झाली. समजा नव्वदच खड्डे, पण आता ते खड्डे खणण्यासाठी पाच विद्यार्थ्यांना काम देऊया. किती? पाच विद्यार्थ्यांना. मग आता अजून इथं अजून विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली, मग इथे विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे इथं दिवसांची संख्या सुद्धा वाढणार आहे. पाच एके पाच, चार उरले, उरून आले शून्य, पाच आठे चाळीस, म्हणजे अठरा दिवस लागणार आहेत. किती? अठरा दिवस. म्हणजे या ठिकाणी बघा, इथं जर विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली की लागणारे दिवस वाढतात, आणि विद्यार्थ्यांची संख्या वाढली की लागणारे दिवस कमी होतात. म्हणजे यांचा गुणाकार कसा आहे? स्थिर आहे. आणि ह्या घटकालाच काय म्हणायचं? व्यस्त प्रमाण म्हणायचं. म्हणजे एकाची संख्या स्थिर ठेवायची आणि एकाची संख्या बदलायची, ह्यालाच काय म्हणायचं? Inverse proportion म्हणायचं, म्हणजेच व्यस्त प्रमाण म्हणायचं. समजलं? अजून एक तुम्हाला समजावून सांगतो. एक विद्यार्थिनी आहे, समजा असं आहे, एक विद्यार्थिनी आहे आणि त्या विद्यार्थिनीला अठ्ठेचाळीस उदाहरणं सोडवायची आहेत. एका विद्यार्थिनीला अठ्ठेचाळीस उदाहरणं सोडवायचे आहेत. तर ते काय करायचे?
रोज एकच उदाहरण सोडवायचे, रोज एकच उदाहरण. मग एक विद्यार्थिनी रोज एकच उदाहरण सोडवत असेल आणि ते उदाहरण एकूण किती आहेत? अठ्ठेचाळीस आहे. तर त्याला एकूण किती दिवस उदाहरणे सोडवण्यासाठी लागणार आहेत? अठ्ठेचाळीस दिवस लागणार आहेत. समजा इथं अठ्ठेचाळीस उदाहरण आहेत, आता इथं बारा विद्यार्थिनी करूया आपण. त्या बारा विद्यार्थिनीला काम दिलं आणि ते बारा विद्यार्थिनी सुद्धा काय करतात? रोज एकच उदाहरण सोडवतात. अठ्ठेचाळीस उदाहरण आहेत, बारा विद्यार्थिनी आहेत, रोज एकच उदाहरण सोडवतात, तर त्यांना किती दिवस लागणार आहेत? तर बारा चौक अठ्ठेचाळीस म्हणजेच एकूण चार दिवस लागणार आहेत. समजलं? म्हणजे इथं विद्यार्थ्यांची संख्या वाढली म्हणून लागणारे जे दिवस आहेत ते कमी झाले. इथे विद्यार्थ्यांची संख्या कमी होती म्हणून लागणारे दिवस वाढले. या दोन्ही घटकालाच काय म्हणायचं? व्यस्त प्रमाण, Inverse proportion, यालाच व्यस्त प्रमाण असं म्हणायचं.
बघा विद्यार्थी मित्रांनो,
मित्रांनो, हे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. दोन्हीमध्ये सोडवण्याची पद्धत जी आहे म्हणजे गणितीय क्रिया जी आहे ते थोडक्यात सेम सेमच आहे, पण फरक आहे. काय फरक आहे? उदाहरणामध्ये फरक आहे. समप्रमाणामध्ये मागाशी मी सांगितले, समप्रमाणामध्ये दोन्ही ठिकाणची संख्या बदलत होत्या, पण इथं फक्त एका ठिकाणची संख्या बदलते. आता इथं बघा काय उदाहरण आहे, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास. आता ही समजा असं एक शेत आहे, हे काय आहे? शेत. आता या शेताची खुरपणी करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागतात? बारा दिवस. जर आपण पाच मजूर जर ह्या शेतामध्ये नेले तर या पाच मजुरांना सांगितलं की तुम्ही ह्या पूर्ण शेताची खुरपणी करून द्या, तर या पाच मजुरांना बारा दिवस लागते. जर समजा पुढच्या वेळेस जर आपण या ठिकाणी सहा मजूर नेले, पाचच्या ऐवजी सहा मजूर, पण शेत बदललं का? शेत कमी झालं का? शेत आहे तेवढंच आहे, फक्त आपण काय केले तर मजुरांची संख्या वाढवली. मग मजुरीची संख्या वाढवली म्हटल्यानंतर काय होणार आहे? दिवसांची संख्या सुद्धा, आता इथे किती दिवस लागत होते? बारा दिवस लागत होते. मग आता इथे दिवसांची संख्या सुद्धा काय होणार आहे? कमी होणार आहे, पण शेत तेवढंच आहे. यालाच व्यस्त प्रमाण म्हणायचं. म्हणजे एक घटक आहे असा ठेवला जातो आणि दुसऱ्या घटकांची संख्या तेवढे चेंज केल्या जातात, त्याला व्यस्त प्रमाण म्हणायचं. पण दोन्ही समप्रमाण आणि व्यस्त प्रमाणमध्ये जी आपण गणिती क्रिया करणार आहे, म्हणजे उदाहरण जे सोडवणार आहे ते समान पद्धतीने सोडवणार आहे. ही पद्धत सेमच आहे, काही एवढं त्यामध्ये चेंजेस नाहीत. आता बघा, सहा मजूर नेले तर किती दिवस लागणार आहेत? एक्स दिवस लागणार आहे, बरोबर आहे. आता पुढं अजून काय सांगितलंय तर पंधरा मजुरांना किती दिवस लागेल? अजून पुढं समजा अजून पुढच्या वेळेस तर त्या ठिकाणी पंधरा मजूर नेले तर त्या पंधरा मजुरांना अजून किती दिवस लागणार आहेत?
ते बी एक्स समजूया. मग आता बघा, आता या ठिकाणी उदाहरण सोडवूया आपण. हम्म सहा मजुरांना पाच मजुरांना बारा दिवस, सहा मजुरांना काय एक्स दिवस, म्हणजे सहा गुणिले एक्स बरोबर ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, आणि पाच गुणिले बारा. मग सहा गुणिले एक्स म्हणल्यानंतर किती झालं, सहा एक्स झालं. पाच मजुरांना बारा दिवस, सहा मजुरांना एक्स दिवस, म्हणजे सहा एक्स, सहा एक्स दिवस बरोबर पाच गुणिले बारा, म्हणून एक्स बरोबर पाच गुणिले बारा छेद सहा. हे गुणाकार आहेत ते आता इकडे घेतल्यानंतर भागाकारामध्ये झालं. मग या सहानं त्या बाराला भाग द्या, सहा दोन्ही बारा, मग एक्स बरोबर पाच गुणिले दोन किती, एक्स बरोबर दहा दिवस. म्हणजे इथं किती उत्तर आलं, दहा. किती, दहा. जर सहा मजूर, फक्त एकच मजुराची संख्या वाढवली, एकाच मजुराला वाढवलं आपण तर दिवस सुद्धा कमी झाले. इथं पहिलं बारा दिवस लागत होतं, आता इथं दहा दिवस लागत होतं, पण शेत तेच आहे. आता सहा ऐवजी समजा त्या रान मालकानं, शेत मालकानं पंधरा मजूर एकदम नेले तर किती दिवस लागणार? मग बघा पंधरा गुणिले एक्स, पंधरा गुणिले, आणि इथं पहिलं सहा मजूर नेले होते, मग सहा गुणिले दहा किंवा पाच गुणिले बारा करा, कसंही चालतंय. सहा गुणिले दहा करू आपण, सहा गुणिले दहा पंधरा एक्स, सहा गुणिले दहा, तर इथं सोडवतो, म्हणून एक्स बरोबर सहा गुणिले दहा छेद पंधरा, हे गुणाकार आहे, हे इकडे नेलं भागाकार झालं, म्हणून एक्स बरोबर सहा गुणिले दहा किती झालं साठ छेद पंधरा. आता या साठला पंधराने भाग द्या, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणून एक्स बरोबर चार दिवस. आता इथे किती आले, चार. जर पंधरा मजूर नेले तर चार दिवस लागणार आहे. समजलं? अशा प्रकारचं व्यस्त प्रमाणात उदाहरण असते, खूप सोपं आहे. शेत तेवढंच आहे, फक्त इथं काय केले, मजुरांची संख्या बदलली, आणि मजुरांची संख्या बदलल्यामुळे काय झालं, लागणारे जे दिवस असतात खुरपणी करण्याचे जे दिवस आहेत ते कमी झाले. समजलं? उदाहरण समजलं? समजलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता पाहूया अजून एक उदाहरण. लक्ष द्या मला नो, असे एक उदाहरण आहे.
की मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावी? आता उदाहरण खूप सोपं आहे, फक्त काळजीपूर्वक त्याला काय करायचं आहे, वाचायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. आता बघा, मोहनराव आहे, त्याने एक पुस्तक घेतले. समजा आता हे एक पुस्तक जायचं समजू आपण, हे पुस्तक आहे, काय आहे पुस्तक लिहितो इथं पुस्तक. त्याला हे पुस्तक वाचण्यासाठी तो रोज चाळीस पाने वाचतो. या पुस्तकाची या पुस्तकाचे तो रोज चाळीस पाने वाचतो. रोज चाळीस पाने वाचल्यानंतर त्याला ते पुस्तक किती दिवसात, दहा दिवसात वाचून पूर्ण होतं. म्हणजे रोज चाळीस पानं ज्यावेळेस त्याला वाचतोय त्यावेळेस हे पुस्तक दहा दिवसात त्याला वाचून कंप्लीट होते, पूर्ण होते त्याचं. समजा तेच पुस्तक म्हणजे हेच पुस्तक जर त्याला आठ दिवसात कंप्लीट करायचं आहे, आधी तर दहा दिवस लागत होते, किती दहा दिवस, आणि इथं किती चाळीस पाने होते. चाळीस पाने वाचल्यानंतर दहा दिवस लागत होतं. आता तेच पुस्तक ह्याला आठ दिवसात वाचायचं, म्हणजे आठ दिवसात कंप्लीट करायचं त्याला वाचून, आठ दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे. तर त्याला ह्या पुस्तकाची दररोज किती पाने वाचावे लागेल, एक्स पाने समजूया आपण, एक्स पाने. पहिलं तो चाळीस पाने वाचत होता त्यावेळेस त्याला दहा दिवसात पूर्ण होत होतं त्याचं. आता त्याला तेच पुस्तक आठ दिवसात पूर्ण करायचं आहे, मग आता त्याला किती पानं वाचावं लागणार आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी काढावं लागणार आहे. म्हणजे ह्या एक्स ची किंमत काढावी लागणार आहे. एक्स गुणिले समोरासमोर गुणाकार असतो, हे गुणाकार आणि हे गुणाकार, एक्स गुणिले आठ बरोबर चाळीस गुणिले दहा. एक्स गुणिले आठ म्हणजे किती, आठ एक्स, चाळीस गुणिले दहा, किंवा गुणाकार केला तरी चालतो, नाही केला तरी चालते. आता एक्स इकडे करतो, एक्स बरोबर चाळीस गुणिले दहा छेद आठ. आता हे आठ गुणाकारात होतं, इकडे गेल्यानंतर भागाकार झालं. आठ न ह्या चाळीसला भाग द्या, आठा पंचे चाळीस, एक्स बरोबर पाच गुणिले दहा, म्हणून एक्स बरोबर पाच गुणिले दहा किती झालं पन्नास. म्हणजे त्याला हेच पुस्तक जर त्याला आठ दिवसामध्ये कंप्लीट करायचं असेल, वाचून पूर्ण करायचं असेल तर त्याला दररोज पन्नास पानं वाचावी लागणार आहेत. म्हणजे इथं पानांची संख्या वाढवल्यामुळं लागणारे जे दिवस आहेत ते दिवसांची संख्या या ठिकाणी कमी झालेली आहे. समजलं उदाहरण खूप सोपं आहे आणि या उदाहरणाला व्यस्त प्रमाणाचं उदाहरण म्हणायचं, हे तुम्ही लक्षात ठेवा. पाहूया अजून एक उदाहरण, लक्ष द्या. आता बघा असं एक उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला उदाहरण जर खूप मोठं दिसत असेल पण या उदाहरणामध्ये काहीच नाही, खूप सोपं आहे. बघा उदाहरण काय आहे मी वाचून दाखवतो. तर मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किमी आहे, ती बारा किमी अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? हा एक उदाहरण झालं. त्या एकाच उदाहरणामध्ये दोन उदाहरण आहेत. तिच्या सायकलचा वेग ताशी चार किमी झाला तर तिला किती वेळ लागेल? म्हणजे पहिल्यांदा ताशी सहा किमी असताना मावशीच्या घरी जाण्यासाठी तिला किती वेळ लागेल हे काढावे लागेल. नंतर सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला, झाल्यानंतर मावशीच्या घरी जाण्यासाठी तिला किती वेळ लागेल हे काढावं लागणार. मग या ठिकाणी दोन उदाहरणं आहेत. बघा पहिल्यांदा मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी, ताशी म्हणजे किती, एका तासाला, एका तासाला किती किलोमीटर जाते ती, सहा किलोमीटर जाते, सहा किलोमीटर ताशी सहा किमी सहा किलोमीटर वेग आहे तिचा. मग तिचं मावशीचं घर आहे, त्या मावशीचं घर किती किलोमीटर अंतरावर आहे, बारा किलोमीटर. किती, बारा किलोमीटर अंतरावर तिच्या मावशीचा, तिच्या मावशीचं घर आहे. मग तिला मावशीच्या घरी जायचं आहे, ताशी सहा किलोमीटर जाते, मग त्याच्या मावशीचं घर किती, बारा किलोमीटर अंतरावर आहे, तर त्याला किती वेळ लागणार आहे? सिंपल आहे, एका तासाला सहा, तर दोन तासाला ते बारा किलोमीटर जाणार आहे. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, तासाला दोन तासाला बारा किलोमीटर जाते. नंतर आता बघा इथं काय सांगितलं परत, तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला. आता ताशी म्हणजे एका तासाला किती, आता ती जाते चार किलोमीटर. आता जाताना मावशीच्या घरी फास्ट गेली, ताशी सहा किलोमीटर वेगाने गेले, पण आता तिला मावशीच्या घरून आपल्या घरी परत यायचं आहे. मग तिचं स्वतःचं घर स्वतः बारा किलोमीटर अंतरावर असणार आहे ना. मावशीचं घर हिच्या मेरीच्या घरापासून जर बारा किलोमीटर अंतरावर असेल, म्हणजे समजा इथं बघा, इथं मेरीचं घर आहे आणि इथं मावशीचं घर आहे, आणि हे दोन्ही मधलं अंतर काय आहे, बारा किलोमीटर अंतर आहे.
बरोबर आहे. मग पहिल्यांदा तिने काय केले, सहा किलोमीटर वेगाने गेली ताशी, म्हणून तिला इथून इथपर्यंत जाण्यासाठी दोन तास लागले. परत तिला ह्या मावशीच्या घरून तिला परत आपल्या घरी यायचं आहे, पण येताना ती थकली होती, दमली होती, त्यामुळे तिचा सायकलचा वेग किती झाला, तासाला आता चार किलोमीटर झाला. मग ह्या मावशीच्या घरापासून सुद्धा तिचं घर बारा किलोमीटर अंतरावरच आहे. तर तिला आता आपल्या स्वतःच्या घरी येण्यासाठी तिला किती वेळ लागणार आहे, बरोबर आहे. सिंपल काय करायचं, त्या बाराला चारने भागा, चार एके चार, चार त्रिकोण बारा, म्हणजे तीन तास लागणार आहे, तीन तास लागणार आहे. समजलं? ताशी चार किलोमीटर झाल्यानंतर त्याला तीन तास वेळ लागतो. ताशी सहा किलोमीटर असताना बारा किलोमीटरला दोन तास, जर ताशी चार किलोमीटर झाले असेल तर बारा किलोमीटरला तीन तास लागतात. समजलं उदाहरण? समजलं असेल तर समजलं, ठीक आहे. आता शेवटचे उदाहरण बघूया. लक्ष द्या मित्रांनो, शेवटचे उदाहरण आहे असं की एका शासकीय गोदामातील धान्य साठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? आता एक शासकीय गोदाम आहे, बरोबर आहे, त्यामधला धान्य साठा चार हजार माणसांना, आता हे गोदाम आहे, गोदाम एकच असणार आहे, फक्त या ठिकाणी आता चेंजेस झालेत, त्यालाच व्यस्त प्रमाण म्हणायचं. शासकीय गोदामातील धान्य साठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल, असे उदाहरण आहे. आता हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. मग आता हे उदाहरण सोडवण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर इथं सबस्क्राईबचं बटन आहे, त्या सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओला इथं लाईक येईल, लाईक करायचं आहे. समजलं? आता बघा, शासकीय गोदाम आहे हे, धान्य साठा किती आहे? चार हजार माणसांना. आता चार हजार माणूस आहे, आता एक प्रकारचा हा एक धान्य साठा आहे असं समजा, तो चार हजार माणसांना द्यायचा आहे, पुरवायचा आहे. म्हणजे दिल्यानंतर तो त्यांना तीस दिवस पुरतो. किती? तीस दिवस. हा चार हजार काय आहे? माणसं आहेत. काय आहेत? माणसे. इथं लिहितो खाली, चार हजार माणसांना तीस दिवस हा धान्य साठा पुरतो. तर सहा हजार माणसांना, सहा हजार माणसांना, सहा हजार माणूस किती दिवस पुरेल तोच धान्य साठा तेवढाच. ह्या गोदामामध्ये जेवढं धान्य साठा आहे, धान्य साठा बदलला का? इथं माणसं वाढली म्हणून धान्य साठा अजून जास्त आणला का? नाही आणला. धान्य साठा तेवढाच आहे, फक्त काय झालं इथं माणसांची संख्या वाढली, मग दिवसांची संख्या काय होणार आहे? कमी होणार आहे. माणसं जास्त वाढल्यानंतर दिवस कमी दिवसामध्ये तो धान्य साठा संपणार आहे ना. जर माणसं कमी असतील तर तो धान्य साठा जास्त दिवस जाणार आहे. पण इथं पहिले चार हजार माणसं होती, अजून दोन हजार आले, म्हणजे एकूण सहा हजार माणसं झाली. मग सहा हजार माणसं झाल्यानंतर काय झालं, इथं दिवसांची संख्या कमी झाली, धान्य साठा तर तेवढंच आहे. हे एक शासकीय गोदाम आहे, त्याला की सरकार म्हणणार आहे काय माणसं वाढली म्हणून अजून धान्य साठा ह्या नाही, धान्य साठा तेवढाच आहे. मग आपणाला किती दिवस लागणार आहेत हे उदाहरण आहे. आपण अशा प्रकारचे उदाहरण सोडवायचं आहे. इथपर्यंत समजलं? थोडं लक्ष द्या. सहा हजार गुणिले एक्स दिवस म्हणजे सहा हजार एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस. हम्म इथपर्यंत समजलं, ही पायरी समजली. आता एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस छेद, आता हे सहा हजार इकडे गुणाकार होते, आता इकडे आल्यानंतर भागाकार झालं, छेद सहा हजार. आता काय करायची, क्रिया करायची. हे शून्य गेलं, हे एक शून्य गेलं, हे एक शून्य गेलं, इथे एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य राहिला. आता वर राहिले किती? आता बघा, एक्स बरोबर वर राहिलं चाळीस गुणुले तीन, खाली राहिलं सहा, बरोबर आहे. एक्स बरोबर चाळीस गुणिले तीन किती होतात? हे शून्य असल्या तीन चौक बारा, एकशे वीस छेद सहा. आता इथं भागाकाराची क्रिया करा, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा आणि राहिलेले शून्य इथं आहे. म्हणून एक्स बरोबर वीस दिवस. किती? वीस दिवस. म्हणजे सहा हजार माणसं जर आले तर त्यांना तोच एवढाच धान्य साठा जो आहे तो वीस दिवस पुरणार आहे. पहिलं चार हजार माणसं होती त्यावेळेस तीस दिवस जात होतं, पण आता सहा हजार माणसं आली त्यामुळे आता तोच धान्य साठा वीस दिवसामध्ये संपतोय. समजलं? अशा प्रकारे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. व्यस्त प्रमाण हा घटक तुम्हाला समजला असेल तर मला कमेंटमध्ये येस करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला फटाफट इथं सबस्क्राईबचं बटन आलं असेल ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. भेटूया असं एक एक नवनवीन व्हिडिओमध्ये. गणिती ट्रिक्स तुम्हाला माझ्या या चॅनलवर तुम्ही कायम तुम्हाला मी सांगत असतो, त्यामुळे माझ्या चॅनल तुम्ही लाईक करा. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता थांबूया आपण या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.